नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर आज तुम्हाला दाखवते वांगी. वांग्याची तर भरपूर प्रकार दाखवलेले आहे तुम्हाला, पण आज फार वेगळं वांगं दाखवणार आहे. तर पहा, मी वांग्याचं काय प्रकार दाखवणार आहे, त्याचं नाव आहे भडंग वांगं. तर हे भडंग वांगं कसं बनवतात आणि हे मी न पाणी घालता बनवणार आहे, चाळणीत वाफवून बनवणार आहे भडंग वांगं. अगदी जबरदस्त रेसिपी आहे, संपूर्ण व्हिडिओ पहा. मी घेतलेली आहे जवळजवळ पाव किलोच्या वरती वांगी आहे, तर म्हणजे 5-6 माणसांचं बनवणार आहे त्याचे. आता हे मेजरमेंट आहे पहा, मसाला वेगळा आहे, सगळं वेगळं आहे ह्याच्यात. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला कळेल. पण अप्रतिम बनलेलं वांगं होणार आहे, तुम्ही कधीच न खाल्लेलं हे वांगं, अशा पद्धतीने हे भडक वांगं होणार आहे. इथे मी सफेद तीळ घेतलेलं, हे मेजरमेंट आहे पळीचं. तर हे पळीचं मेजरमेंट आहे, तर मी पळी पळी प्रत्येक गोष्ट पळी पळी घेणार आहे. तुम्ही पहा, 60 ते 8 माणसांना पुरण असं वांगं बनवणार आहे. तर पहा तुम्ही आता हे घेतलेले आहे पळीभर सफेद तीळ. सफेद तीळ असे खमंग भाजायचे, 1 मिनिटभर भाजायचे. आणि हे मिक्सरच्या भांड्यातच मी घेते, का की 17 भांडी भरवाय नको आपल्याला, मग त्याच्यातच थंड होऊन द्यायचं आणि लगेच त्याच्यातच वाटायचं. त्यात पळीभर शेंगदाणे घेतलेले आहेत, हे पहा, ते पण छान खमंग भाजून घ्यायचे, ते पण मिनिटभर भाजायचे. गॅस मिडियम ठेवलेला आहे, मिनिटभरात होतं ते बरोबर. हे बघा, हे झालेलं आहे, लगेच मी काढून घेते. दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवलेलं आहे ते, आणि ते दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवलं आणि ते मिक्सरच्या भांड्यात. हे घेतलेले आहे धणे, धणे पण एक पळीभर घेतलेले आहेत, ते पण छान खरपूस भाजायचे. प्रत्येक गोष्ट मस्त सुगंधी येतपर्यंत भाजायची, एक एक मिनिट लागतो प्रत्येक गोष्टीला भाजायला. हे बघा, छान भाजलेले आहेत हे पण, हे पण काढून घेते, मिक्सरच्या भांड्यातच टाकते ते पण. आता तिकडे तीळ टाकलेले आहेत आणि धणे टाकलेले आहेत. इथे पहा मी डाळा घेतलेत, डाळा भाजकी डाळ असते ना चण्याची, तिला पण थोडीशी भाजवणार आहे. ती काय भाजलेलीच असते ना, तिला जास्त नाही तिला हे करणार, एक अर्धा मिनिट पण नाही लागणार तिला, तर लगेच होणार आहे. हे बघा, हे पण शेंगदाण्याच्या ह्याच्यात टाकलेले आहेत. तर मैत्रिणी हे ना आपल्याला वाटून घ्यायचे वेगळं वेगळं. तर धणे आणि तीळ मी एकत्र वाटून घेते, बिलकुल पाणी न घालता वाटायचे, पाणी घालायचं नाही. तर वाटून घे बघा, आता एका प्लेटमध्ये काढून घेते सर्व, एक एक जिन्नस वाटून. हे वांगं तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता पहा, अगदी अप्रतिम बनतं हे वांगं आणि कधीच न खाल्लेलं या पद्धतीचं वांगं. वांगी तर आपण बरेच प्रकारची केलेली आहे, तुम्हाला मी दाखवली पण आहे, पण ही पण ती पण तशी छानच होती वांगी, आणि ही तर वेगळंच आहे एकदम. तर तुम्ही पहा, तिचं नाव का भडंग पडलं ते पण आहे पुढे, काय आहे त्याच्यात, हे पण वाटून घेतले पहा. आता हे दोन्ही पण डाळा आणि शेंगदाणे असे जाडसर वाटायचे.
हे जाडसर वाटून ठेवलेले आहेत. हे सर्व चारही जिन्नस आपण ठेवले आहे. याच्यात सामग्री मी ना कांदा घालणार ना त्याच्यात लसूण घालणार, पण वांगं तर बनणार आहे, पण फार छान बनणार आहे. पहा तुम्ही. तर हे सर्व मी काढून ठेवलेले आहे. मसाला सुक्काच वाटलेला आहे. आता हे माझ्याकडे वांगी आहेत. माझ्याकडे वांगी मी ह्याच्यातली अर्धा किलो वांगी होती, त्यातली 2 वांगी मी दुसऱ्या भाजीमध्ये वापरलेली आहेत. मी एवढी वांगी आहेत माझ्याकडे पाहता. तर हे काळा पाटपू शेंड्याला ना काळं होत असतं कधी पण, तर हा शेंडा कापून घ्यायचा कधी पण वांग्याचा. थोडासा शेंडा असतो ना तो काळपट झालेला असतो कधी पण. पहा तुम्ही लक्ष द्या. ताजी आणली तर एकदम ताजी ताजी तोडली त्याला नाही होत, पण अशी ते बाजारात गेलं तर ते शेंड्याला असतंच. 2 दिवसाची तर भाजी भेटतीच आपल्याला, माहीत आहे ना तुम्हाला. का लगेच आज आली न आज बाजारात आली म्हणजे शेतातून काढली न आज आपल्याला भेटत नाहीच कधी, 2 दिवस लागतातच. तर हे बघा आता हे चिरून झालेलं आहे शेंडे त्याचे. आता हे असे फोडायचं, असं करायचं, प्रत्येक वांगं करायचं. आणि मी आता हे वांगी ना मिठाच्या पाण्यात टाकणार आहे. म्हणजे मिठाच्या पाण्यात टाकल्यामुळे आतपर्यंत मीठ जातं त्याला, आपण चिरल्यानंतर टाकायचे. आणि दुसरी गोष्ट, 2 कामं करतात हे मीठ, काळं पण पडत नाही आपले वांगं आणि मीठ पण आतमध्ये जातं. म्हणून कधी पण मिठाच्या पाण्यात टाकलं तर खूप छान. आणि पहिली मी धुवून घेतली ती वांगी आणि आता परत पण मिठाच्या पाण्यातच टाकलेली आहेत पहा. आणि थोडं कडकपणा येतो वांग्याला पाण्यात टाकल्यामुळे ना. तो कुठलीही भाजी तुम्ही हीच काय नाही, दुसऱ्या कुठल्याही भाज्या ना पाण्यात ठेवलं का थोडं कडक होतातच. आता झालेलं आहे चिरून आपलं. तर ही चाळण आहे आपली, ह्या चाळणीत मी वाफवणार आहे वांगी. पण कशा पद्धतीने वाफवणार, हिला सगळीकडून बघा जाळी आहे या चाळणीला. तर तुमच्याकडे नसली तर दुसरी तुम्हाला उपाय सांगते काय करायचं त्याच्यासाठी. वेगळ्या चाळणी पण असतात वड्या उकडायच्या, त्याच्यात पण ठेवली तरी चालतात, पण ही जरा सोपी पडते, सगळीकडून हवा येते, तिला जास्त वेळ लागत नाही वाफवायला, लगेच वाफवते. आता हा मसाला घेतलेला आहे आपण, म्हणजे वाटलेला, याच्यात टाकायचे मीठ आपल्याला, धणे, डाळा, सफेद तीळ आणि शेंगदाणे, हे 4 वस्तू घेतल्या होत्या. तर मीठ टाकलं. इथे मी लाल तिखट टाकणार आहे. हे बघा एकदम लाल तिखट आहे. हे लाल तिखट 2 चमचे टाकलेले आहे. इथे गरम मसाला टाकलेला आहे 1 चमचा भरून फुल, हळद टाकलेली आहे अर्धा चमचा हळद टाकलेली आहे मी. आता इथे आपल्याला कोथिंबीर टाकायची. याला एकदम सामग्री आपल्या बेताचीच आहे, पण वेगळा मसाला आहे पहा.
आता एक पळीभर तेल घालायचे आपल्याला ह्याच्यात आणि हा मसाला आहे ना हा सगळा कुस्करून घ्यायचा आपल्याला तेलातच, त्याचा ओलापणा निर्माण झाला पाहिजे. ह्या तेलातच कुस्करून घ्यायचा संपूर्ण मसाला, तर एवढ्या पळीभर तेलात होऊन जाईल. पळी छोटीशी आहे माझी आणि ह्या पळीचंच मेजरमेंट आहे सगळ्या मसाल्यांना. आपलं शेंगदाणे झालं हे सगळे मापून भाजून पळीनीच मापले होते ना, पळीनीच एकसारखे घ्यायचे सर्व. आणि मग हे भडंग वांगं तुम्ही खाऊन बघा एकदा, खूप जबरदस्त वांगं लागतं हे आणि खूप छान दिसतं. तुम्ही एक भाकरी खात असल्या तर दोन जरूर खाणार, किंवा दोन चपात्या खात असले तर चार जरूर खाणार. तोंडी लावण्यासाठी बी फार उत्तम, खूप जास्तीचं चांगलं होणार आहे. आता हे मसाले आपण ह्या वांग्यांमध्ये भरून घ्यायचं आणि दाबायचं असं घट्ट आणि चाळणीत ठेवायचं त्या. पहा असं चाळणीत दिले ठेवून. हे ना तुम्ही कोण चार पाहुणे आली त्यांच्या स्पेशल म्हटलं ना, आपण स्पेशल काहीतरी कोण पाहुणे येत असले तर स्पेशल काहीतरी बनवावं असं वाटतं ना आपल्याला, तर हा वांग्याचा प्रकार बनवून दाखवा तुम्ही एकदा, फार अप्रतिम लागतो आणि वेगळं टेस्ट, वेगळा मसाला वापरल्यामुळे आपण कायम हमेशा कांदा खोबरं किंवा लसूण असं घालत असं आलं, प्रत्येक भाज्यांमध्ये तेच प्रकार असतात, पण ते याच्यात काहीच नाही. ते पहा तुम्ही ह्या मसाल्यामध्ये वेगळाच आहे मसाला आणि ह्याची करण्याची टेक्निक पण वेगळी आहे, त्याचे बोल म्हणजे सगळंच काही वेगळं आहे. तुम्ही पहा जरा, ह्याला भडंग वांगं म्हणतात. एकदम भडंग म्हणजे बिनधास्त असतं ना, बिनधास्त भडंग हे शब्द आहे त्याला, ते शब्द वांगं आहे, पण फार अप्रतिम. तर तुमच्याकडे पाहुणी जरी आली ना तरी नक्कीच विचारतील हा प्रकार तुम्ही कोणाकडे शिकले आणि कसं बनवलं, एवढी टेस्ट कशी, अशी नक्कीच विचारतील तुम्हाला. तर तुम्ही एकदा बनवून पहा मात्र हे अशा पद्धतीने वांगं. हे बघा आता सगळी माझी वांगी झालेली आहेत, हे संपूर्ण मी वांगी भरलेली आहेत. एवढा मसाला बाकी राहिलेला आहे आपला. आता मी हा मसाला बाजूला ठेवते आणि दुसरे प्रोसेस करूया आपण. आता हात धुवून घेते. आता इथे मी कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये वाटी ठेवलेली आहे आणि वाटीमध्ये वरती त्याच्यावर ही चाळण ठेवायची आपल्याला, उकडून घ्यायच्यात, वाफवून घ्यायच्या त्यांना, नुसत्या वाफवायच्यात, पाणी बिलकुल लावायचं नाही त्यांना. आता झाकण ठेवायचं आणि दुसऱ्या गॅसवर उतरून ठेवते मी बाजूलाच लगेच, आणि लगेच दुसरी प्रोसेस करायला घेते मी. तोपर्यंत आपली वांगी वाफवतील तिकडे. एक पळीभर हीच पळी पहा आता तेलाची, हीच पळी तेल घेतलेलं आहे. आता तिकडे ती वांगी आपली वाफवतात, तर इकडे आपण हे मसाला तयार करूया. तर इथे बघा मी मोहरी टाकलेली आहे, मोहरीला जरा फुलून द्यायचं छान मस्त मोहरी फुलली पाहिजे आपली. एक मिनिटभर दोन्हींना फुलायला लागताच. हे जिरं अर्धा चमचा टाकलेला आहे, जिरं जास्त नाही वापरलेलं मी, फुल चमचा भरून नाही घातले, अर्धाच घातलेला आहे. तर तुम्हाला घालायचं असलं फुल तर घालू शकता, काही नाही. हे बघा आता कोथिंबीर टाकायची. ह्याला बिलकुल कांदा वापरलेला नाही आहे मी पहा. आणि हा मसाला आहे ना हा सोडून दिला आहे त्याच्यात. ह्याला परतून घ्यायचा, एक मिनिटभर परतायचा तरी. हा मसाला पूर्ण एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि पाणी ओतून द्यायचे त्याच्यामध्ये. आपलं सर्व म्हणजे किती हवी करायचे ते तेवढ्यावर आहे तुमचं. हे पाणी दिले, पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची मस्त. अशी उकळी आली का त्याला घट्टपणा येतो. आपण डाळा बिळा घातलेला आहे ना त्याच्यात, शेंगदाणे डाळा, मग त्याला असा घट्टपणा येतो. आपली वांगी तिकडे तयार झाली असणार आहे. ह्याला उकळी यायला लागलेली आहे, आपली वांगी तयार झालेली आहे तिकडं. तर आता मी ती वांगी दाखवते तुम्हाला पहिली, शिजल्यात का आपली वांगी. तर आता बघा, हे बघा मस्त शिजलेली आहेत आणि त्याचा मसाला इकडून इकडे जरासुद्धा हलला नाही. हे बघा शिजलेली आहेत ना वांगी. आता ही वांगी लगेच आपण त्या मसाल्यात सोडायचेत. म्हणजे ह्याची कारण तुम्हाला सांगा, पहा तुम्ही काय कारण आहे. तो मसाला वरती ठेवते लगेच आता आणि ह्या मसाल्यावर मी आता ही वांगी सोडणार आहे. मग ह्या वांग्याची रस, ह्या वांग्याचा म्हणजे आरक सगळा उतरतो ह्याच्यात, ह्या मसाल्यामध्ये. आणि तो मसाला एकदम वेगळ्या पद्धतीने होतो तो मसाला. म्हणजे त्याची हे कलर आहे ना, हा वेगळा कलर होईना. आता पहा तुम्ही, शिजल्यावर तुमचा हे दोन्ही सर्व मिक्स झालं ना तर हा सगळा वेगळा प्रकार होईल आणि खूप टेस्टी लागतो, खूप छान लागतो. दिसायला पण एवढं छान दिसतं ना ते. हे पहा मस्त रसरशीत होणार आहे ती वांगी. तुम्ही पहा अशा पद्धतीने एकदा करून पहा मैत्रिणींनो. तर आता ही याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. ह्याला बिलकुल हलवणार नाही, झाकण ठेवून व्यवस्थितशीर. चाळणीत मसाला जरी राहिला का पहा, मसालाच त्याचा खाली उतरला नाही आहे, तोच मसाला त्याच्या आतमध्ये घुसला आहे तो मसाला सर्व संपूर्ण. आपण प्रत्येक वेळेस वांगी भरतो आणि पाण्यात टाकून शिजवतो. आता ह्याला म्हणजे हे हलणार नाही जरा मी वांगं शिजलं तरी म्हणजे आतमध्ये ते हलणार नाही. पहा आता तर मी 2-3 मिनटं ठेवलेली आहे, जास्त नाही, कारण की वांगी शिजलेली आहेत आपली आणि 3 मिनटात आपलं वांगं तयार होणार आहे. बघा आता रसरशीत वांगं हे अगदी तोंडाला पाणी सुटून असं दिसतंय का नाही. रंग पहा त्याचा आणि ते शिजले पूर्ण एकदम मस्त, मसाला घुसलेला आहे त्याच्यामध्ये, खूप छान लागतं, खूप टेस्टी. तुम्ही हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये कुठेही जा, असा प्रकार भेटणार नाही तुम्हाला, एवढं छान आहे ते.
आता मी काढून दाखवते तुम्हाला एका बाउलमध्ये. हे बघा, अगदी ताटात जर वाढलं ना तुमच्या ताटाची शोभाच वाढवणार आहे वांग. खायला तर एवढं टेस्टी आहे. तर ह्याला भडंग वांग म्हणतात. तर तुम्ही बनवून पहा एकदा आणि आवडलं तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. नवीन नवीन हटके रेसिपी घेऊन येत असते मी, पाहत राहा मैत्रिणींनो. वेगळे असतात काहीतरी रेसिपीमध्ये जान असते माझ्या, तर तुम्ही पाहत राहा. पहा किती सुंदर दिसते. त्याचा ते मसालाच एवढा छान दिसतो. त्या मसाल्याची खमंगपणा कमी घातला आहे मसाला, म्हणजे आपल्या जिन्नस कमी आहेत पण त्याचा उतरलेला ते आरक खूप छान आहे. तर थोडीशी कोथिंबीर पेरते त्याच्यावर, का झालं आपलं वांग्याची डिश तयार. न खाणारे पण आवडीने खातील तुमची वांगी अशा जर पद्धतीने जर केली तर. पहा किती सुंदर. तर आता मी मसाल्याविषयी सांगते पुढे तुम्हाला. तर मी मसाले बनवलेले आहेत मैत्रिणींनो, तुम्हाला घ्यायचं असलं तर स्क्रीनवर नंबर देणार आहे, तर कुणाला हवे असले तर जरूर घ्या. मसाले सगळे बिना केमिकलचे आहेत आणि चुलीवर भाजलेले, गावाकडे बनवलेले, शेतातलं सर्व काही ओरिजिनल आहे. भरपूर काही मसाले आहेत, तुम्हाला स्क्रीनवर नंबर देणार आहे, घ्या. आणि मसाले तर घ्याच, पण माझे हा वांग कसं झालेलं आहे, भडंग वांग म्हणतात त्याला, नक्कीच कळवा.